ओम शांती. सतरा नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव. या मुरलीचे नाव आहे प्रत्येक गुण आणि शक्तीच्या अनुभवात मगन होणे म्हणजेच खुशनसीब बनणे. बापदादा म्हणतात, ड्रामानुसार संगमयुगात साधारण बनणे हेही भाग्य आहे, कारण संगमयुगातच भाग्यविधाता साधारण लोकांची भाग्याची रेषा काढत आहेत. बापदादा म्हणतात, चालता फिरता आत्मिक अनुभूती, ज्ञानस्वरूप, प्रेमस्वरूप, शांत स्वरूपची अनुभूती कमी होते. परमात्म मिलनाचे भाग्य कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणालाच मिळते. ओम शांती. प्रेमाचे सागर बाप दादा आपल्या प्रेमस्वरूप मुलांना भेटत आहेत. बापाचे मुलांशी अतिप्रेम आहे आणि मुलांचेही बापाशी अतिप्रेम आहे. एक सेकंदही जर प्रेमात मगन झाले तर अनेक दुःख विसरून जातात. पूर्ण कल्पमध्ये मग ती धर्मात्मा असो की महान आत्मा असो, पण इतकं श्रेष्ठ भाग्य कोणाचंच नाही. बाबा स्वतःही साधारण तनमध्ये येतात आणि मुलंही साधारणच आहेत. आजचे करोडपती पण साधारणच आहेत. साधारण मुलांमध्ये भावना आहे आणि बाबांना भावना पाहिजे. ड्रामानुसार संगमयुगात साधारण बनणे हेही भाग्य आहे, कारण संगमयुगातच भाग्यविधाता साधारण लोकांची भाग्याची रेषा काढत आहेत. आणि भाग्याची रेषा काढण्याची कलम बाबांनी मुलांना दिली. जितके वाटेल तितके भाग्य बनवू शकतात. हेच ईश्वराचे प्रेम आहे. जीवनात जे पाहिजे ते देणे हीच प्रेमाची निशाणी आहे. भाग्यविधाताच मुलांचा बनला. मास्टर ज्ञानस्वरूप बनून प्रत्येक कर्म करत चला.
सोबत राहण्याचा अनुभव वाढवा. बाबांचे मुलांशी इतके प्रेम आहे की बाबांना वाटते प्रत्येक मुलगा श्रेष्ठ आत्मा बनून राज्य अधिकारी बनला पाहिजे. जर आपल्या कर्मेंद्रियांवर, मन बुद्धी संस्कारांवर विजय नाही तर प्रजेवर कसे राज्य करता येईल? दिवसातून अनेक वेळा आठवते की मी आत्मा आहे. समोरच्यासाठीही आठवते की ही आत्मा आहे, सुख स्वरूप आहे, शांत स्वरूप आहे. पण चालता फिरता आत्मिक अनुभूती, ज्ञान स्वरूप, प्रेम स्वरूप, शांत स्वरूपची अनुभूती कमी होते. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की अनुभवात मगन व्हा. एक एक शक्तीचे, गुणाचे वर्णन करता, पण शक्ती वा गुणाचा अनुभव वेळेवर झाला पाहिजे. जितका पुरुषार्थ पाहिजे तितका कर्ममध्ये अनुभव झाला पाहिजे. दुसऱ्यांनाही अनुभव झाला पाहिजे. अज्ञान काळातही जर कोणाचे क्रोधी स्वरूप असले तर गोष्ट लहान असो की मोठी असो, क्रोधी स्वरूप दिसते. स्वतःलाही अनुभव होतो आणि दुसऱ्यांनाही अनुभव होतो. असेच ज्ञान स्वरूप, सुख स्वरूप, शांत स्वरूप अनुभवले पाहिजे. श्रेष्ठ पुरुषार्थाची निशाणी आहे अनुभवी मूर्त. अनुभव वाढवा. जितके ज्ञानाला, शक्तीला, गुणांना पुन्हा पुन्हा आठवत राहाल तितका अनुभव होत राहील. कर्ममध्ये योगचा अनुभव झाला पाहिजे. याला म्हणतात कर्मयोगी. मूळ गोष्ट आहे अनुभवी स्वरूप बनणे. एक एक गुणाच्या अनुभवात मगन व्हा, स्वरूप बनून जा. स्वरूपमध्ये शक्ती दिसली पाहिजे. एखाद्याला म्हणतात ना, हा खूप सहनशील आहे, याच्यामध्ये समावून घेण्याची शक्ती आहे. पहिले स्वतः अनुभव करा, मग दुसऱ्यांना अनुभव होईल. एक सेकंद जरी एखाद्या गुणाचा वा शक्तीचा अनुभव झाला तर खूप आनंद होतो. आणि जेव्हा नेहमीसाठी अनुभवी स्वरूप बनून जाल तेव्हा नेहमीसाठी खुशीची झलक अनुभव होईल. जेव्हा मनाला आराम मिळतो तेव्हा तनालाही आराम मिळतो. हे परमात्म मिलनाचे भाग्य कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणालाच मिळते. हे परमात्म मिलनाचे भाग्य सगळ्यात श्रेष्ठ भाग्य आहे. ओम शांती.